नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिडकोमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपा पदाधिकाऱ्यांचे बॅनर अज्ञात व्यक्तींनी जाळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नाना महाले आणि भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक राजेंद्र महाले यांच्या संपर्क कार्यालयावर लावलेला नामफलक काही अज्ञात व्यक्तींनी सोमवारी पहाटेच्या सुमारास जाळून टाकल्यानं परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पूर्वी ajitpawar गटामध्ये असलेले नाना महाले यांनी नुकतेच sharadpawar गटामध्ये प्रवेश केलाय, तर पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले माजी नगरसेवक राजेंद्र महाले यांनी देखील नुकताच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलाय. नाना महाले हे राजेंद्र महाले यांचे काका आहेत. दोन्ही काका पुतणे विधानसभा निवडणुकीसाठी तयारी करतायत, परंतु त्यांचे दोघांचे पक्ष वेगवेगळे आहेत. त्यामुळे काका पुतण्यांचे बॅनर जाळल्यानं समर्थक चांगलेच चिडलेत. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यामध्ये नाना महाले यांचे चिरंजीव अमोल महाले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भाचा सीसीटीव्ही फुटेज देखील हाती लागला असून पुढील तपास अंबड पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करतायत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घटना घडल्यानं परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. तसेच सदर प्रकार हा विकृत मानसिकता असणाऱ्या व्यक्तींनी केला. या संदर्भात पोलीस योग्य तो तपास करून गुन्हेगारांना शोधून काढतील असा आमचा विश्वास आहे. पोलिसांना आमचे नेहमीच सहकार्य असेल असं मत sharadpawar गटाचे नाना महाले यांनी व्यक्त केली आहे. महाराणा प्रताप चौकामध्ये आमचे संपर्क कार्यालय आहे. त्या ठिकाणी नामफलक लावण्यात आले होते. सोमवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात व्यक्तींनी तो जाळला. या संदर्भात पोलीस तपास करताय अशा प्रतिक्रिया भाजपाचे माजी नगरसेवक राजेंद्र महाले यांनी दिल्या.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.